काल दिनांक एकवीस जून रोजी आमच्या न्यूज चॅनलवरती काल रात्री एक न्यूज सादर करण्यात आली होती आणि त्या न्यूजमध्ये असं म्हटलं होतं की खोपोली पोलीस ठाण्यामध्ये ठाणे अंमलदार प्रशांत दबडे यांच्याकडनं एका फिर्यादीला, जो वकील आहे, त्याला मारहाण करण्यात आली होती व त्याची फिर्याद देखील नोंदवून घेण्यासाठी प्रलंब केला होता आणि त्यानंतर आज जो काही सर्व प्रकार घडला तो आम्ही त्या न्यूजवरती सादर केला होता. परंतु ती न्यूज जी आहे, ती बातमी जी आहे ती पूर्णपणे एकतर्फी गेली. तसं पाहायला गेलं तर सदर घटनेबाबत किंवा खोपोली बार काउन्सिलकडनं काय ॲक्शन घेतली जाणार आहे, खोपोली बार काउन्सिल पुढे जाऊन काय करणार आहे, या संदर्भात खोपोली पोलीस ठाण्यामध्ये आम्ही निरोप देखील दिला होता, कारण आम्हाला खोपोली पोलीस ठाण्याची बाजू देखून बाजू देखील ऐकायची होती, परंतु खोपोली पोलीस ठाण्यापर्यंत कदाचित तो निरोप पोचला नाही व त्यांची बाजू त्यांना मांडता आली नाही. परंतु आज जेव्हा आम्ही खोपोली पोलीस ठाण्यामध्ये जाऊन सहनिशा करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस तिथे पाहिलेल्या सी सी कॅमेऱ्यातनं एक लक्षात येते की ठाणे अंमलदार त्यावेळेस प्रशांत दबडे जे होते त्यांनी कुठच्याही प्रकारचा हात वकिलांवरती उचललेला नाही आहे, हे तिथल्या सी सी कॅमेऱ्यामध्ये क्लिअर कट दिसत आहे. तर दुसरी गोष्ट पाहायला गेली तर ठाणे अंमलदार ज्या ठिकाणी बसतात आणि फिर्यादी जिथे बसतो त्याच्यामधली जी जागा आहे ही खूप मोठी जागा आहे, त्यामुळे आत बसलेला माणूस पुढे वाकून सुद्धा एखाद्याच्या वरती हात उगारू शकत नाही, हे स्पष्टपणाने तिथे आपण आपण पाहत असाल इथे की दिसतंय आपल्याला की या दोन्ही बसण्याच्या जागांमध्ये किती अंतर आहे. यावरून एक गोष्ट निश्चितपणाने लक्षात आलेली आहे की एखाद्या छोट्याशा गोष्टीचा मोठा बाऊ केला गेलेला आहे, कारण ज्यांच्या विरोधामध्ये फिर्याद नोंदवण्यासाठी ॲडव्होकेट आले होते आणि त्या ज्यांच्या विरोधामध्ये तक्रार होती त्यांच्याशी आज आम्ही संभाषण साधलेलं, नेमका काय प्रकार घडला तेही जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. तर लक्षात एवढंच येतं आहे की एक छोटीशी गोष्ट होती की वाऱ्याने उडून आलेला कचरा याच्यावरनं ते भांडण झालं होतं आणि ते भांडण वाढत वाढत नाहक त्याच्यामध्ये ठाणे अंमलदार प्रशांत दबडे यांच्यावरती ते प्रकरण विनाकारण शेकलं गेलं. ठाणे अंमलदार प्रशांत दबडे यांच्याशी जेव्हा आम्ही संवाद साधला त्यावेळी ठाणे अंमलदार प्रशांत दबडे यांनी असं सांगितलं की वकील साहेब जो गुन्हा नोंदवून म्हणजे एफ आर आयमध्ये जी कलमं टाकायला सांगत होते ते टाकणं त्यांच्या आवाक्यातलं नव्हतं, कारण प्रकार तसा काही घडलेलाच नव्हता, जो प्रकार घडलेलाच नाही आहे तर त्या तशी कलमं टाकता येत नाही. ते आपण एकदा ती कलमं पाहूया की ती कुठची कलमं टाकण्यासाठी त्यांचा आग्रह होता. तर कलम तीन एक बी, त्यानंतर कलम तीन एक सी आणि त्याच्यानंतरचं जे कलम आहे ते तीन एक आर असं कलम आहे. आणि याच्यातलं महत्त्वाचं कलम जे आहे जे टाकण्यासाठी त्यांचा आग्रह होता ते कलम नंबर आहे तीनशे नव्याण्णव, I P C section three ninety nine. Three ninety नाईनचा अर्थ असा होतो की दरोडा, एखाद्या गोष्टीवरती दरोडा टाकणं, लुटमार करणं याला थ्री नाईन्टी नाईन लागतं आणि ह्याच थ्री नाईन्टी नाईनवरनं तो वाद सुरू होता आणि दबडे ठाणे अंमलदार दबडे जे आहेत ते कुठच्याही प्रकारे ते कलम त्याच्यामध्ये वास्तविक पाहता टाकूच शकत नव्हते, कारण एक छोटंसं भांडण होतं जे कचऱ्यावरनं झालेलं भांडण होतं आणि त्याच्यामध्ये थ्री नाईन्टी नाईन टाकणं असं जर ठाणे अंमलदार दबडे यांनी जर केलं असतं तर वरिष्ठांना ठाणे अंमलदार दबडे यांना उत्तर द्यावं लागलं असतं, कुठच्या आधारावरती तुम्ही हे कलम टाकलेलं आहे. आणि तिथनंच हा वाद सुरू झाला होता आणि त्यानंतर ठाणे अंमलदार दबडे जे सातत्यानं तिथून निघून जाण्यासाठी सांगत होते आणि आपण जो पाहतोय त्याच्यामध्ये की जो हाताचा असा इशारा आपण जिथे मारल्यासारखं वाटतं ते ॲक्च्युली ठाणे अंमलदार दबडे जे आहेत त्यांना तिथून सारखं निघून जा, आमचं डोकं खाऊ नका असं अशा पद्धतीचं जे त्यांच्यामध्ये बाचाबाची चाललेली. तर तो जो व्हिडिओ आला तेवढ्या दोन सेकंदाचा आमच्याकडे, तो ॲक्च्युली त्याच्यामध्ये तसं वाटतही होतं की खरोखर मारलं गेलंय, पण वास्तविक पाहता खोपोली पोलीस ठाण्यातली सी सी फुटेजेस जेव्हा आम्ही पाहिलेले त्यामध्ये कुठंही ठाणे अंमलदार दबडे यांच्याकडनं मारहाण करण्यात आलेली नाहीये. आणि त्यामुळे कालच्या आमच्या ज्या बातमीपत्रामध्ये ॲडव्होकेट अरडे यांनी जे काही सांगितलेलं आहे त्याची सत्यता आज पडतून पडताळणी केल्यानंतर सगळी सी सी कॅमेरा फुटेजेस पाहिल्यानंतर तसं कुठेही घडलेल्याचं आढळत नाही आहे. तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.